तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्यातील महायुती सरकारच्या भ्रष्ट व आगाऊ कारनामे करणाऱ्या मंत्र्यांची हकालपट्टी करा या मागणीसाठी शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाच्या वतीने 11 ऑगस्ट रोजी वर्धा शहरातील बजाज चौकात जनआक्रोश आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी 50 खोके एकदम ओके, भ्रष्ट मंत्र्यांवर कारवाई करा अशी घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी राजेंद्र खुपसरे, प्रमोद भोमले, आशिष पांडे यांच्यासह उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
या महाराष्ट्र सरकारमध्ये भरपूर कलंकित मंत्री आहे. त्या कलंकित मंत्र्यामध्ये आता जे आपण पाहिलो त्या विधिमंडळामध्ये रमी खेळणारा मंत्री कोकाटे, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा गृहमंत्री आपला योगेश कदम, त्याच्या आईच्या नावावर डान्स बार आहे. तिथं त्या डान्स बारवर जेव्हा रेड झाला तेव्हा 22 बारवाल्या ज्या तिथं आढळल्या. अशा प्रकारचे त्यानंतर तुझा सरदेसाई तो आपल्या घरी नोटाच्या बंडलमध्ये घेऊन आपण बसतो, अशा प्रकारचे कलंकित स्वरूपाचे जे मंत्री आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये हे त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. कलंकित मंत्री आहे, जे भ्रष्टाचारी स्वरूपाचे जे मंत्री आहे हे महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळातून ताबडतोब हटवली पाहिजे अशी उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे या गटाची मागणी आहे, शिवसेनेची मागणी आहे. आणि अशा प्रकारचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये चालत आहे. हे अमर अकबर अँथोनी सरकार, फडणवीस, तुमचं शिंदे आणि या पवारचं जे सरकार आहे हे सरकार ताबडतोब उकरून टाकलं पाहिजे. हे समस्त पूर्ण शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी आहे. आणि ते मागणी घेऊन आम्ही या बजाज चौकामध्ये संपूर्ण जिल्हा स्तरावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मागणी घेऊन आम्ही उतरलो आहे. ताबडतोब या मंत्र्याची हकालपट्टी करा आणि हे राज्य खाली करा अशा स्वरूपाची मागणी आम्ही या निदर्शनाच्या वतीने आम्ही.